वर्षातील सर्वात मोठी रात्र कोणत्या दिवशी होते? 24 नोव्हेंबर, 12 नोव्हेंबर, 22 डिसेंबर, 15 डिसेंबर. तर याचे कोणाला उत्तर येत असेल तर टाईप करू शकता कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो 22 डिसेंबर. पुढचा प्रश्न, कोणता प्राणी एका दिवसात 50 लिटर पाणी पिऊ शकतो? कुत्रा, वाघ, घोडा, डुक्कर. तर या सुद्धा प्रश्नाचे उत्तर कोणाला येत असेल तर टाईप करा कमेंटमध्ये. तर याचे उत्तर आहे डुक्कर. असा कोणता देश आहे जिथे रात्री 12 वाजता सूर्य उगवतो? रूस, नॉर्वे, कांगो, चीन. तर या प्रश्नाचे उत्तर आहे नॉर्वे. कोणत्या झाडाच्या पानाची किंमत हिऱ्यापेक्षा महाग असते? चिकू, लिंब, कोण, चंदन. जर कोणाला येत असेल तर टाईप करा कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे कोण. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात महाग फळ कोणता? आंबा, फणस, पपई, युबरी खरबूज. तर या प्रश्नाचे उत्तर आहे युबरी खरबूज. पुढचा प्रश्न, हत्ती आपल्या सोंडेत किती लिटर पाणी ठेवू शकतो? 4 litre, 8 litre, 5 litre, 2 litre. तर याचे उत्तर आहे 8 लिटर. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातील लोक दगडाची चपाती खातात? Britain, Pakistan, New Zealand, Congo. तर याचे उत्तर आहे पाकिस्तान. पुढचा प्रश्न, दही सोबत काय खाल्ल्याने माणूस मरूही शकतो? चाय, मच्छी, केळी, पाणी. तर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे मच्छी. पुढचा प्रश्न, गौतम बुद्धांना कोणत्या झाडाखाली ज्ञान प्राप्त झाले होते? पेरू, आंबा, पिंपळ, पपई. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पिंपळ. कोणत्या जीवाला 42 दात असतात? व्हेल, साप, शार्क, मगरमच्छ. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मगरमच्छ. कोणते फळ खाल्ल्याने 200 पेक्षा जास्त आजार बरे होतात? पेरू, आंबा, पपई, बेलपत्र. तर प्रश्नाचे उत्तर आहे बेलपत्र. पुढचा प्रश्न, कोणत्या शहराला स्वप्नाचे शहर म्हटले जाते? काश्मीर, आग्रा, दिल्ली, मुंबई. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबई. माणसाच्या रक्तामध्ये कोणते धातू असते? लोहा, सोना, चांदी, तांबा. तर याचे उत्तर आहे लोहा. पुढचा प्रश्न, इंग्रजांनी भारतावर किती वर्ष राज्य केले? 200 वर्ष, 100 वर्ष, 300 वर्ष, 500 वर्ष. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 100 वर्ष. पुढचा प्रश्न, मच्छरचे सण कोणत्या देशात साजरे केले जाते? फ्रान्स, कांगो, रूस, चीन. तर बघूयात या प्रश्नाचे उत्तर.
तर उत्तर आहे मित्रांनो, चीन. रोज दूध चपाती खाल्ल्याने काय होते? हाडे, उंची वाढते, ताकद वाढते, वजन वाढते. तर या प्रश्नाचे उत्तर आहे वजन वाढते. ऑस्कर पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिले जाते? चित्रकला, शिक्षण, सिनेमा, क्रिकेट. तर या प्रश्नाचे उत्तर आहे सिनेमा. पुढचा प्रश्न, चंद्रावर खेळला जाणारा पहिला खेळ कोणता? Hockey, golf, polo, cricket. तर याचे उत्तर आहे गोल्फ. पुढचा प्रश्न, दही आणि जिलेबी खाल्ल्याने कोणते आजार बरे होते? शुगर, कॅन्सर, डोकेदुखी, पाचन तंत्र. कोणाला येत असेल उत्तर तर टाईप करा कमेंटमध्ये. तर याचे उत्तर आहे पाचन तंत्र. शेवटचा प्रश्न, कोणत्या देशात निळी पॅन्ट घालायला बंदी आहे? रूस, चीन, जपान, उत्तर कोरिया. तर या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबत व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.